Ovee's kitchen या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण स्केचपेनचा वापर करून दिवा कसा लावायचा, म्हणजेच खूप वेळ एक पाच ते सहा तास दिवा कसा लावायचा ना हे सांगणार आहे. अगदी सोपी ट्रिक आहे. या दिवाळीमध्ये तर सगळ्यांनीच ही ट्रिक वापरली पाहिजे आणि नक्कीच तुमच्याकडे सुद्धा स्केचपेन असतील ना तर या ट्रिकचा तुम्हीसुद्धा वापर करा. आता या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला दोन ट्रिक सांगणार आहे. दिवाळी संपल्यानंतर सुद्धा तुम्ही ही ट्रिक वापरू शकता आणि दिवाळी चालू असताना सुद्धा वापरू शकता. त्यामुळे नक्कीच शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण की या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला अगदी छान अशा दोन ट्रिक पाहायला मिळणार आहे. आणि जी पहिली ट्रिक आहे ना त्या ती पाहून तर तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल, कारण की खूप छान अशी तीसुद्धा ट्रिक सांगितलेली आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. तर चला आपली पहिली टिप पाहूया. आता ही जी पहिली टिप आहे ना ही तुमचे खूप जास्त पैसेसुद्धा वाचवणार आहे, तुमचं कष्टसुद्धा वाचवणार आहे आणि तुमचं कामसुद्धा खूप जास्त हलकं होणार आहे, कारण की खूप जास्त भन्नाट अशी ही टीप आहे. त्यामुळे नक्कीच एकदा पहा, महिलांच्या तर खूप जास्त उपयोगी पडणारी ही टीप आहे. तर बघा त्यासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. आता खूपदा काय होतं, आपण घरामध्ये दिवे लावतो, पंती वगैरे लावतो आणि मग नंतर न काही काही पंत्या खराब होतात, थोड्याशा तुटल्या जातात आणि मग त्या आपल्याला वापरता येत नाही, मग त्या आपण टाकून वगैरे देतो. तर असं न करता अगदी भन्नाट अशी टीप पाहणार आहोत आपण. एकदा जर तुम्ही ही टीप पाहिली ना तर नक्कीच तुम्हाला या टिपचा खूप जास्त फायदा देखील होणार आहे आणि नक्कीच तुम्ही नेहमी नेहमी ही टीप उपयोगात आणाल. आता बघा पंती जी आहे ना ती माझ्याकडं खराबवाली नव्हती, त्यामुळे मी जी होती ती वापरलेली आहे. फक्त जी पंती असेल ना ती मातीची असली पाहिजे याची काळजी घ्या. आता बघा पंती आपल्याला थोडीशी ठेचून घ्यायची आहे, तुम्ही इथे पाहू शकता अगदी बारीक असंही मी ठेचून घेते. तुमच्याकडून जितकं बारीक ठेचाय ठेचता येईल ना तितकं तुम्ही हे बारीक ठेचू शकता. आता इथे आपल्याला एक अख्खी पंती लागणार नाही, जितकी आपल्याला लागणार आहे ना तितकीच इथे मी ठेचून घेणार आहे. बाकीची पंती तुम्ही तशीच ठेवून द्या तुम्हाला, कारण की खूप जास्त कामी येणार आहे त्या पंत्यासुद्धा. आणि जर खूप जास्त प्रमाणात जर तुमच्याकडे पंत्या असतील ना तर त्याची तुम्ही एका डब्यामध्ये ही पावडरसुद्धा करून ठेवू शकता, कारण की रोजच्या वापरातसुद्धा येणारी आहे किंवा मग देवघरामध्ये वापरात येणारी आहे. खूप जास्त वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही ही वापरू शकता. आता बघा छान अशी पावडर करून घेते. तोपर्यंत जरी व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. आता बघा एक शॅम्पूची पुडी घेतली आहे मी. आता इथे तुम्ही ना कोणताही शॅम्पू वापरू शकता. माझ्याकडे क्लिनिक प्लस अवेलेबल होता म्हणून मी तो वापरलेला आहे. तुमच्याकडे दुसरा कोणता जर काळा शॅम्पू असेल तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता किंवा मग निळा शॅम्पू असतो ना तो सुद्धा वापरू शकता. कोणत्याही शॅम्पूचा वापर तुम्ही इथे करू शकता. आता एक अख्खी पुडी एका वाटीमध्ये मी टाकून घेतलेली आहे.
आता आपण जी पूड करून घेतली होती ना दिव्याची, ती यामध्ये घालून घ्यायची आहे. बघा, जास्तसुद्धा बारीक इथे मी पूड केलेली नाही, थोडीशी मोठी मोठी जाडसर अशी ही पूड आहे. आता यामध्ये अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. आता इथे अर्ध लागलेलं आहे कारण की लिंबू कच्चं आहे, म्हणजे त्यामध्ये जास्तसुद्धा रस नाही आहे, त्यामुळे इथे मी अर्ध लिंबू घातलेला आहे. पण जर तुमच्या लिंबामध्ये चांगला रस असेल ना तर तुम्ही अर्ध्यालासुद्धा कमी लिंबूचं लिंबाचा रस घातला ना तरीसुद्धा चालणार आहे. अगदी थोडासा रस लागणार आहे आपल्याला, एक चमचाभर रस जरी निघाला ना तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा, सगळं लिंबू यामध्ये मी पिळून घेते. आपल्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणात पितळेची तांब्याची भांडी असतात आणि ती घासायला ना सगळ्यांनाच खूप जास्त कंटाळा येतो. काही काहींचे हात दुखून येतात किंवा मग आपण जी पितांबरीची पावडर वापरतो ना त्यानेसुद्धा खूप जास्त ॲलर्जी होते, हाताची आगाग होते. तर असं होऊ नये म्हणून ही अगदी बेस्ट आणि छान अशी ट्रिक आहे. तुम्ही जर एकदा ही ट्रिक वापरली ना तर परत कधीच पितांबरी वगैरे घरात विकत आणणार नाही आणि रोज म्हटलं ना तरीसुद्धा पितळेची तांब्याची भांडी घासाल, कारण की इतकी जास्त पटकनी निघतात ना तर तुम्हाला जास्त जोरसुद्धा लावायला लागत नाही. अगदी हलक्या हाताने तुम्हाला फक्त हे बघा स्प्रेड करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता सुरुवातीला आपलं जे भांडं आहे ना ते किती जास्त चिवट आणि काळपट असं आहे आणि मग नंतर न घासल्यानंतर किती जास्त चकचकीत निघणार आहे. आतूनसुद्धा तितकंच जास्त चिवट झालेलं आहे, काळं पडलेलं आहे. एकदा जर तुम्ही ही ट्रिक वापरली ना तर नक्कीच याच पद्धतीने नेहमी भांडी घासाल, कारण की घरामध्ये खूप मोठे मोठे प्रमाणात हंडे वगैरे असतात आणि ते घासायचं म्हटलं की खूप जास्त हातसुद्धा दुखतो. आता जर एकदा या पद्धतीने तुम्ही भांडी घासली ना तर नक्कीच तुम्ही नेहमी नेहमी याच पद्धतीने घासाल. बघा, आतल्या साईडने सुद्धा डाग वगैरे पडलेले आहे. आता आतूनसुद्धा मी छान असं हे क्लीन करून घेते. थोडासा व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केलेला आहे कारण की मग जर स्लोमध्ये जर सांगितलं ना तर खूप जास्त मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळे व्हिडिओ थोडा फास्ट फॉरवर्ड केलेला आहे. आणि हा व्हिडिओ ना नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणीसोबतसुद्धा शेअर करा, कारण की त्यांनासुद्धा या व्हिडिओचा खरंच खूप जास्त फायदा होणार आहे आणि ते सुद्धा नेहमी याच पद्धतीने पितळेची तांब्याची जी आहेत ना भांडी ती घासतील. तर बघा, आपलं भांडं स्वच्छ असं मी धुवून घेतलेलं आहे आणि आतूनसुद्धा तुम्ही पाहू शकता किती छान निघालेलं आहे आणि बाहेरच्या साईडने सुद्धा किती छान निघालेलं आहे. नक्कीच एकदा वापरून पहा, तुमच्या खूप जास्त कामी येणार आहे ही ट्रिक. आणि खूप जास्त प्रमाणात ही पावडर जर तुम्ही करून ठेवली ना तर फक्त एक चमचा तुम्हाला पावडर घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं लिंबू टाकायचं आहे आणि अगदी थोडासा शॅम्पू घालायचा आहे. तर आपली घरच्या घरी ही पावडर तयार होते, तर नक्कीच एकदा ट्राय करून पहा. तर चला, थोडाही वेळ न घालवता आपली पुढची आणि महत्त्वाची टिप्स पाहूया. आता दिवाळी आहे म्हटल्यावर सगळेच जण पंती दिवा तर सगळेच जण लावतात आणि काही काही खूप जास्त प्रमाणात पंती दिवा तर लावतातच, तर त्यांच्यासाठी तर नक्कीच खूप जास्त छान अशी ही टिप्स घेऊन आलेली आहे मी. घरामध्ये आपल्याकडे अशा पद्धतीचे स्केच पेन असतात, मुलं स्केच पेन वगैरे वापरतात, कधी कधी खराब झालेले स्केच पेनसुद्धा असतात किंवा मग नवीन असले ना तरीसुद्धा चालणार आहे. तुम्ही खराब झालेलं घ्या किंवा मग नवीन असलेलं घेऊ शकता.
तर इथे बघा मी स्केचपेनचं एक पाकिट घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला अख्खं पाकिट लागणार नाही, यातले काही मोजकेच स्केचपेन आपल्याला इथे लागणार आहे. तर बघा आपण अशी पंती असली ना तरीसुद्धा वापरू शकतो किंवा मग जे काचेचं भांडं असतं ना ते सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. आता बघा इथे माझ्याकडे काचेचं ग्लास नव्हतं त्यामुळे इथे मी कप घेतला आहे. तुम्ही अशा पद्धतीचे डिझाईनचे कप वगैरे असतात ना ते सुद्धा नक्कीच या टिप्ससाठी वापरू शकता. आता एक काचेचा कप घ्यायचा आहे आणि त्याला एक वात करून घ्यायची आहे. बघा वात जास्तसुद्धा पातळ इथे करायची नाही. जर तुम्ही वात खूप जास्त पातळ केली ना तर दिवा विझू शकतो, त्यामुळे थोडीशी जाड वात घ्यायची आहे. तर बघा वात आपली तयार झालेली आहे. आता ही वात एका साईडला ठेवून देऊया आणि इथे मी एक प्लास्टिकचा तुकडा घेतलेला आहे, म्हणजे छोटासा कागद घेतलेला आहे. तुम्ही प्लास्टिकचा कागद घेऊ शकता किंवा मग आपली बाटली असते ना ती जर खराब झालेली असेल तर त्याचासुद्धा तुम्ही असा गोलाकार तुकडा काढून घेऊ शकता. पण शक्यतो प्लास्टिकचा कागद तर पटकन अवेलेबल होतो, म्हणजे इझिली भेटतो ना, त्यामुळे इथे मी प्लास्टिकच्या कागदाचा वापर केलेला आहे. आता या कागदाला ना मी थोडासा गोलाकार असा आकार दिलेला आहे आणि मध्ये कैचीने याला एक होल पाडून घेतलेला आहे. बघा जास्त मोठंसुद्धा आपल्याला याला होल पाडायचं नाही, नाहीतर जी आपण वात याच्यामधून ओवणार ना ती अगदी पटकनी निसटून जाणार आणि दिवासुद्धा विझू शकतो. त्यामुळे बघा थोडीशी जाडच वात आपल्याला इथे ओवायची आहे आणि होलसुद्धा आपल्याला थोडंसं बारीक करायचं आहे. बघा अगदी या पद्धतीने. आता तुम्हीसुद्धा या दिवाळीमध्ये तुम्हाला जितके दिवे लावायचेत ना तितके तुम्ही लावू शकता, कारण की अगदी पटकनी किंवा मग झटपट असे आपण हे दिवे तयार करू शकतो आणि दिसायला म्हणाल तर अगदी छान दिसतात हे दिवे. आता बघा त्या कपामध्ये मी पाणी ओतून घेतलं आहे. आता पाणी आपल्याला पूर्ण कप भरून ओतायचं आहे आणि त्यामध्ये एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. जो पोह्या खायचा चमचा असतो ना पोहे खायचा, तो एक चमचा इथे मी तेल ओतून घेतलेला आहे. जास्तसुद्धा तेलाचा इथे वापर करायचा नाही. आणि आपण जी आता वात करून घेतली आहे ना तीसुद्धा आपल्याला तेलामध्ये डीप करून घ्यायची आहे. बघा तेलामध्ये भिजून वात घेतलेली आहे मी आणि अगदी अलगद अशी ही वात आपल्याला यामध्ये सोडायची आहे. फक्त कागदावरती पाणी नाही येणार याची फक्त काळजी घ्या. आणि बघा अगदी व्यवस्थित अशी ही वात यामध्ये आपण सोडून घेतलेली आहे. आता यातला एक स्केच पेन घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे खराब झालेले स्केच पेन असतील ना ते सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. आणि जर तुमच्याकडे स्केच पेन नसेलच तर तुम्हाला काय वापरायचं ना हे सुद्धा पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे आणि थोडं जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. आता बघा आपण जी रिफिल असती ना स्केचपेनमधली ती काढून घेतलेली आहे. आता त्या रिफिलमधलं आपल्याला जे रंग आहे ना ते यामध्ये पाण्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. आता तेल आणि पंती लावायच्या अगोदरच किंवा तेल आणि वात लावायच्या अगोदरच यामध्ये तुम्ही ह्या पाण्यामध्ये जो कलर आहे ना तो सोडून घ्या.
बघा अगदी व्यवस्थित असा हा रंग निघला जातो. थोडासा कागद फाडला ना अगदी पटकनी रंग निघला जातो. आणि जर तुमच्याकडे स्केचपेन नसेलच तर त्याऐवजी तुम्ही फूड कलरचा वापर केला तरीसुद्धा चालतो. आपल्या घरामध्ये नेहमी फूड कलर वगैरे तर अवेलेबल नक्कीच असतो, त्याचा वापर केला ना तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा सगळा कलर मी यामध्ये काढून घेते आणि छान लाल रंगाचा हा दिवा करून घेणार आहे. तुम्ही जर याला अजून तुम्हाला सजवायचं असेल ना, घरामध्ये तुमच्याकडे जर मोती वगैरे असतील किंवा मग कशाची फुलं पाकळ्या असतील ना, त्यासुद्धा या दिव्यामध्ये तुम्ही टाकू शकता. म्हणजे दिसायला ना अजून जास्त छान दिसेल. किंवा मग वरच्या साईडने रांगोळीसुद्धा टाकू शकता, रांगोळीने सुद्धा छान दिसतो दिवा. आता जी वात आहे ना ती हलकीशी मी पिळून घेतलेली आहे आणि नंतर आपल्याला हा दिवा लावून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मी नंतर न दिवा लावून घेतलेला आहे आणि अगदी छान असा आपला हा दिवा लागलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि संध्याकाळचं म्हणाल ना तर अगदी छान दिसतो, कारण की आपण यामध्ये लाल रंग टाकलेला आहे आणि साईडला लाल प्रकाशसुद्धा दिसतो. मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवणारसुद्धा आहे कसा प्रकाश दिसतो ते संध्याकाळचं. तर बघा आपला दिवा छान लावून झालेला आहे. नक्कीच या पद्धतीने दिवा लावून पहा, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसुद्धा शेअर करा, त्यांनासुद्धा नक्कीच आवडणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.